नमस्कार, मी Divya Walawadkar आणि आपल्या सर्वांचं या दिव्य भक्ती प्रवासामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, मला एक सांगा, या जगात अशी कोणती जागा आहे जिथे तुम्हाला कोणत्याही मुखवट्याशिवाय, कोणत्याही भूमिकेशिवाय स्वीकारलं जातं? ती जागा म्हणजे आपल्या आईचं मन. एका लहान बाळाला जगाची पर्वा नसते, कारण त्याला एक खात्री नक्की असते, माझी आई आहे ना, जगाने जरी नाकारलं तरी तीच मला स्वीकारेल. याच निखळ, पूर्ण आणि अतूट विश्वासाला भारतीय तत्त्वज्ञानाने एक वैश्विक रूप दिलं आहे, ते म्हणजे आदिशक्तीचं. तर आज आपण त्याच आदिशक्तीला तिच्या सर्वात वात्सल्यपूर्ण रूपात अनुभवणार आहोत. त्या रूपात जिथे ती केवळ एक देवीच नाही, तर या ब्रह्मांडातल्या प्रत्येक जीवाची आई आहे. आपण जाणून घेणार आहोत श्री आदिशंकराचार्यांनी रचलेलं एक लहान मुलाच्या आर्त हाकेतून आलेलं Shri Bhavani Ashtakam. तर हे स्तोत्र म्हणजे एक आश्चर्यच आहे. विचार करा, ज्यांनी अहम ब्रह्मास्मी म्हणत अद्वैत वेदांताची स्थापना केली, ते साक्षात शिवाचे अवतार मानले जातात. ते शंकराचार्य स्वतःला एका असहाय्य बाळाच्या रूपात मातेसमोर सादर करतात. ते एका क्षणासाठी आपलं सारं ज्ञान, तर्क आणि सिद्धी बाजूला ठेवून एका लहान मुलाच्या हक्काने म्हणतात, आई, मला दुसरं काहीही माहीत नाही, फक्त तूच माझा एकमेव आधार आहेस. या स्तोत्राचं सर्वात मोठं वैशिष्ट्य हेच आहे. स्वामी विवेकानंदांनी म्हटल्याप्रमाणे जेव्हा ज्ञानाची सगळी शस्त्र खाली पडतात तेव्हा भक्तीचा उदय होतो. Bhavani Ashtakam हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. हे स्तोत्र आपल्याला शिकवतं की मातेची कृपा मिळवण्यासाठी आपल्याला कोणत्याही कर्मकांडाची, पूजेची किंवा विद्वत्तेची अट नाही. त्यासाठी फक्त एकच गोष्ट लागते, पूर्ण आणि निरागस शरणागती. चला तर मग आज आपण हे स्तोत्र केवळ पठण करणार नाही, तर ते जगणारही आहोत. प्रत्येक श्लोकात दडलेल्या शंकराचार्यांच्या भावनांना आपण आपल्या हृदयात अनुभवणार आहोत. श्लोक पहिला. न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. मंडळी, कल्पना करा, तुम्ही एका गर्दीत एकटेच उभे आहात. तुमच्या ओळखीचे, नात्याचे सर्व चेहरे आहेत, पण तरीही तुम्हाला एकटेपणा जाणवतोय. तर शंकराचार्य याच भावनेला वैश्विक स्तरावर मांडतात. ते म्हणतात, मला वडील नाहीत, मला आई नाही, भाऊ नाही, दाता नाही. म्हणजे आध्यात्मिक अर्थाने ते सांगत आहेत की ज्या नात्यांवर, ज्या ओळखींवर, आपण अवलंबून असतो, ती सर्व एका क्षणात परकी होऊ शकतात. संत कबीर म्हणतात, माटी का एक नाग बनाके पूजे लोग लुगाया, जिंदा नाग जब घर में निकले ले लाठी धमकाया. म्हणजे आपण नात्यांच्या निर्जीव मूर्ती पूजतो, पण जेव्हा खरं संकट येतं तेव्हा कोण उभं राहतं? तर शंकराचार्य म्हणतात, या सर्व नश्वर नात्यांच्या पलीकडे फक्त एकच शाश्वत आश्रय आहे आणि तो म्हणजे आई भवानीचा. हे माते, फक्त तू आणि तूच माझा अंतिम आधार आहेस. श्लोक दुसरा. भवाब्धावपारे महादुःख भीरु प्रपात प्रकामी प्रलोभी प्रमत्त कुसंसार पाश प्रबंध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. अर्थात हा संसार म्हणजे काय? तर शंकराचार्य त्याला भवाब्धौ म्हणजे एक अथांग महासागर म्हणतात. असा सागर ज्यात दुःखाच्या भयान लाटा आहेत आणि आपण त्यात पडलेलो आहोत. का पडलो? तर प्रकामी, प्रलोभी, प्रमत्त म्हणजे वासना, लोभ आणि अहंकार या तीन चोरांनी आपल्याला आत ढकललं आहे. आपण या संसाराच्या मायाजालात इतके अडकलो आहोत की आपल्याला वाटतं की आपण खूप सुरक्षित आहोत, पण खरं तर आपण बुडत आहोत. रमण महर्षींनी म्हटलं आहे, मनुष्य दुःखात आहे कारण तो स्वतःला विसरला आहे. या विस्मृतीतून, या बंधनातून कोण बाहेर काढू शकतं? तर फक्त तीच जी या सागराची निर्माती आहे. म्हणून शंकराचार्य आर्ततेने म्हणतात, आई, या भवसागरातून तूच मला वाचवू शकतेस. श्लोक तिसरा. न जानामि दानं न च ध्यानयोगं न जानामि तंत्रं न च स्तोत्रमन्त्रं न जानामि पूजां न च न्यासयोगं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. तर हा श्लोक म्हणजे सर्वसामान्य भक्तांसाठी खूप मोठा दिलासा आहे. आपल्यापैकी किती जणांना वाटतं की अरे, मला तर पूजेचे नियमच माहीत नाहीत, मला तर संस्कृत मंत्रही येत नाहीत, मग देवी माझी प्रार्थना ऐकेल का? शंकराचार्य जणू आपल्या मनातील हीच शंका दूर करत आहेत. ते म्हणतात, आई, मला दान कसं करायचं हे माहीत नाही, ध्यान कसं लावायचं हेही माहीत नाही, मला तंत्र, मंत्र, स्तोत्र काहीही येत नाही. मंडळी, रामकृष्ण परमहंस एका सुंदर गोष्टीत सांगतात, ईश्वराला तुझ्या पूजेच्या सामग्रीची नाही तर तुझ्या व्याकुळतेची भूक आहे. मातेला फक्त तुमच्या मनातला शुद्ध आणि निरागस भाव हवा आहे. या श्लोकातून शंकराचार्य ज्ञानाच्या मार्गापेक्षाही शरणागतीच्या मार्गाला श्रेष्ठत्व देतात.
श्लोक चौथा. न जानामि पुण्यं न जानामि तीर्थं न जानामि मुक्तिं लयं वा कदाचित् न जानामि भक्तिं व्रतं वापि माता गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आता शंकराचार्य शरणागतीच्याही पुढच्या टप्प्यावर जातात. ते म्हणतात, हे माते, मला पुण्य काय पाप काय हे माहीत नाही. मला तीर्थयात्रा किंवा अगदी मुक्ती म्हणजे काय हेही जाणून घ्यायचं नाही. मला भक्ती कशी करतात किंवा व्रतवैकल्य कशी पाळतात यातही रस नाही. हा भक्तीचा सर्वोच्च बिंदू आहे, जिथे भक्ताला मोक्षाचीही इच्छा नसते. मंडळी, चैतन्य महाप्रभूंनी म्हटल्याप्रमाणे मला धन, जन, सुंदर स्त्री किंवा मुक्ती यापैकी काहीही नको. मला फक्त जन्मोजन्मी तुझी निस्वार्थ भक्ती हवी आहे. भक्त म्हणतोय, आई, मला फक्त तूच हवी आहेस. तूच माझं पुण्य, तूच माझं तीर्थ आणि तूच माझी मुक्ती आहेस. यापेक्षा सुंदर प्रार्थना असू शकते का? श्लोक पाचवा. कुकर्मी कुसंगी कुबुद्धी कुदास कुलाचारहीन कदाचारलीन कुदृष्टी कुवाक्य प्रबंध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. तर हा श्लोक म्हणजे आरशासमोर उभं राहून स्वतःला जसं आहे तसं स्वीकारणं. यात जराही खोटेपणा नाही. शंकराचार्य म्हणतात, मी कुकर्मी आहे, कुसंगी आहे, म्हणजे वाईट संगत ठेवणाराही आहे. माझी बुद्धी वाईट आहे, माझ्यात चांगले आचरण नाही, माझी नजर वाईट आहे आणि मी वाईट बोलतो. मंडळी, आजच्या जगात जिथे प्रत्येक जण स्वतःला चांगलं दाखवण्याच्या प्रयत्नात असतो, तिथे एवढा प्रामाणिकपणा, कारण भक्ताला माहीत आहे आई आपल्या मुलाच्या दोषांसकट त्याला स्वीकारते. जसा चिखलात पडलेल्या मुलाला आई आधी उचलून घेते आणि नंतर ती त्याला स्वच्छ करते, तसंच ती आपल्या भक्तांनाही करते. हा श्लोक आपल्याला शिकवतो की स्वतःच्या चुका मान्य करून जेव्हा तुम्ही मातेला शरण जाता तेव्हाच परिवर्तनाची खरी सुरुवात होते. श्लोक सहावा. प्रजेशं रमेशं महेशं सुरेशं दिनेशं निशीथेश्वरं वा कदाचित् न जानामि चान्यात् सदाहं शरण्ये गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी.
यालाच म्हणतात एकनिष्ठ भक्ती. शंकराचार्य म्हणतात, मी ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र, सूर्य किंवा चंद्र यापैकी कोणालाही ओळखत नाही. याचा अर्थ ते इतर देवांचा अपमान करत नाहीत. ते असं सांगत आहेत की माझ्यासाठी सर्व देवांचं रूप तूच आहेस. जसं एका लहान बाळासाठी त्याचे आई वडीलच त्याचं सर्वस्व असतात, तसंच या भक्तासाठी भवानी माताच सर्व काही आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. जेव्हा तुमची भक्ती अशी एकनिष्ठ होते तेव्हा सर्व शक्ती त्या एकाच रूपातून तुमच्यासाठी काम करू लागतात. हाच एकनिष्ठतेचा चमत्कार आहे. श्लोक सातवा. विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. तर हा श्लोक म्हणजे एक संरक्षक कवच आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक संकटावरचा हा उपाय आहे. शंकराचार्य म्हणतात, आई, जेव्हा मी वादात असेन, दुःखात असेन आणि माझ्याकडून काही चूक होईल म्हणजे प्रमाद घडेन, किंवा मी प्रवासात असेन, पाण्यात, अग्नीत, पर्वतात किंवा शत्रूमध्येही अडकलेला असेन, कुठल्याही आणि प्रत्येक संकटात सदा माम प्रपाही म्हणजे तू नेहमी माझं संरक्षण कर. तुम्ही विचार करा, आयुष्यात यापेक्षा मोठं आश्वासन काय असू शकतं? ही फक्त प्रार्थनाच नाही, हा एक दृढ विश्वास आहे की काहीही झालं तरी माझी आई मला नक्कीच सांभाळून घेईल. श्लोक आठवा. अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीणदीन सदा जाड्यवक्त्रः विपत्तौ प्रविष्ट प्रणष्ट सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आणि हा आठवा श्लोक कळस आहे, शरणागतीचा अंतिम क्षण. इथे भक्त स्वतःच्या अस्तित्वाला पूर्णपणे मिटवून टाकतो. तो म्हणतो, मी अनाथ आहे, गरीब आहे, म्हातारपण आणि रोगांनी ग्रासलेला आहे, मी खूप अशक्त आणि दुबळा आहे, माझ्या तोंडून शब्दही फुटत नाहीत, मी संकटात पूर्णपणे हरवून गेलो आहे. जीवनाची अशी कोणतीही नकारात्मक अवस्था नाही जिचा उल्लेख इथे नाही. सर्व काही संपलंय, सर्व आशा संपल्यात, पण अशा क्षणीही एक गोष्ट शिल्लक आहे, एकच आशा, एकच आधार, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. ही ओळ आपल्याला शिकवते की तुम्ही कितीही तुटलेले असा, कितीही हरलेले असा, मातेच्या कृपेचा दरवाजा तुमच्यासाठी नेहमी उघडा असतो. जिथे सर्व जग संपतं तिथून आईचाच आधार सुरू होतो. मंडळी, हे होतं संपूर्ण भवानी अष्टक आणि त्याचा सखोल अर्थ.
आता आपण जाणून घेणार आहोत या स्तोत्राचं महात्म्य आणि त्याचा निष्कर्ष. तर ही होती आपली भवानी अष्टकमच्या महासागरात मारलेली एक छोटीशी डुबकी. तर हे स्तोत्र केवळ फक्त शब्दच नाही, तर हे एक अनुभवरूपी ज्ञान आहे. तर या विश्वात कोणतीही शक्ती, कोणतंही ज्ञान आणि कोणताही नियम आईच्या निखळ प्रेमापेक्षा मोठा नाही. मंडळी, जेव्हाही तुम्हाला आयुष्यात एकटं वाटेल, हरल्यासारखं वाटेल, रस्ता चुकल्यासारखं वाटेल, तेव्हा शांत डोळे बंद करा आणि एक दीर्घ श्वास घ्या आणि मनापासून फक्त एकदा म्हणा, गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. तुम्हालाही जाणवेल की एक असीम शक्ती तुम्हाला सांभाळून घेत आहे. तर हा अनुभव तुमच्या हृदयाला कसा स्पर्श करून गेला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चला आपण सर्वजण मिळून एक असं सकारात्मक आणि भक्तिमय कुटुंब बनवूया. जर तुम्हाला माझा हा छोटासा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रवासांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या प्रवासात लवकरच भेटूया. तोपर्यंत आई जगदंबेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो हीच तिच्या चरणी प्रार्थना.